बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारण चांगलंच तापलंय आणि आता प्रशांत किशोरांच्या विधानामुळे नव्या वादाला सुरुवात झाली आहे. जनसुराज पक्षाचे संस्थापक प्रशांत किशोर यांनी बिहार सरकारमधील काही मंत्र्यांवर गंभीर आरोप केले आहेत. त्यावरून ग्रामीण विकास मंत्री अशोक चौधरी यांनी तब्बल शंभर कोटी रुपयांचा मानहानीचा दावा दाखल केलाय. किशोर यांनी मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री अशोक चौधरी यांच्यावर दोनशे कोटींची बेनामी संपत्ती निर्माण केल्याचा आरोप केला. तसेच उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी, आरोग्यमंत्री मंगल पांडे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष दिलीप जायस्वाल यांच्यावरही आर्थिक आणि नैतिक भ्रष्टाचाराचे आरोप लावले. सम्राट चौधरी यांच्यावर तर खुनाच्या आरोपात सहभाग, जन्मतारखेत फेरफार, सातवी अनुत्तीर्ण असतानाही परदेशातून खोटी पीएचडी मिळवल्याचा आरोप करण्यात आला. यावर प्रत्युत्तर देताना मंत्री अशोक चौधरी म्हणाले की प्रशांत किशोर भीतीपोटी आणि अस्वस्थतेतून निराधार आरोप करत आहेत. यातून जनतेची दिशाभूल केली जाते. यापूर्वी चौधरी यांनी किशोरांवर मानहानीचा दावा दाखल केला होता. आता मात्र त्यांनी किशोरांना सात दिवसांची बिनशर्त माफी मागण्याची नोटीस बजावली आहे. अन्यथा फौजदारी कारवाई आणि शंभर कोटींच्या भरपाईसाठी दिवाणी खटला दाखल केला जाईल, असा इशारा देखील दिला आहे. दरम्यान भाजपचे माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री आर के सिंह यांनीही आक्रमक भूमिका घेत मंत्र्यांवरचे आरोप स्पष्ट करा, नाहीतर पद सोडा, असं थेट आव्हान दिलंय. बिहारचं राजकारण आता प्रशांत किशोरांच्या आरोपांवर आणि मंत्र्यांच्या प्रतिआरोपांवर अडकलेलं दिसतंय. निवडणुकीआधीच्या या मानहानीच्या लढाईत कुणाचा पारडा जड ठरणार, याबाबत तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.